नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा, आपण बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी निर्देशांक या टॉपिकवर महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्याचे पेपर राहिलेले असतील त्या विद्यार्थ्यांसाठी हे प्रश्न खूपच महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, स्वच्छ वायू सर्वेक्षण 2023मध्ये कोणते शहर प्रथम आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, इंदोर हे शहर स्वच्छ वायू सर्वेक्षण 2023मध्ये प्रथम आले आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, मुख्यमंत्री लोकप्रियता रेटिंगनुसार कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री हे अव्वल स्थानी आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, ओडिसा. तर पहा, ओडिसा या राज्याचे मुख्यमंत्री हे मुख्यमंत्री लोकप्रियता रेटिंगनुसार अव्वल स्थानी आहेत. कोणत्या राज्याचे आहे? तर ते ओडिसा या राज्याचे मुख्यमंत्री. पुढचा प्रश्न आहे, स्वच्छ सर्वेक्षण 2023च्या अहवालानुसार देशातील सर्वात स्वच्छ राज्य कोणते आहे? तर पहा, ऑप्शन क्रमांक 3 आपलं महाराष्ट्र हे राज्य पहा स्वच्छ सर्वेक्षण 2023च्या अहवालानुसार देशातील सर्वात स्वच्छ राज्य आहे. तर पहा, देशातील अव्वल स्वच्छ राज्य पहिलं आहे महाराष्ट्र, दुसरं आहे मध्य प्रदेश आणि तिसरं आहे छत्तीसगड हे राज्य. पुढचा प्रश्न पहा, ग्लोबल रिमोट वर्क्स इंडेक्स 2023नुसार 108 देशाच्या यादीमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर बघा, या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 64. तर पहा, ग्लोबल रिमोट वर्क्स इंडेक्स 2023नुसार 108 देशाच्या यादीमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर 64 इतका आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रवासी पुनरावलोकन पुरस्कार 2024नुसार कोणते राज्य अव्वल स्थानी आलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, हिमाचल प्रदेश हे राज्य. तर प्रवासी पुनरावलोकन पुरस्कार 2024नुसार हिमाचल प्रदेश हे जे राज्य आहे तर हे राज्य अव्वल स्थानी आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, जीवनाची डिजिटल गुणवत्ता 2023नुसार भारताचा क्रमांक किती आहे? तर बघा, ऑप्शन क्रमांक 4 52. तर जीवनाची डिजिटल गुणवत्ता 2023नुसार भारताचा क्रमांक हा 52 आहे. पुढचा प्रश्न आहे, 1 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांच्या यादीमध्ये सर्वात स्वच्छ शहराचा पुरस्कार कोणत्या शहराला मिळालेला आहे?
तर ऑप्शन क्रमांक 4 इंदोर आणि सुरत. तर पहा, एका लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांच्या यादीमध्ये सर्वात स्वच्छ शहराचा पुरस्कार हा इंदोर आणि सुरत या दोन शहराला मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 8, ऊर्जा संक्रमण 2023 सूचकानुसार भारताचे स्थान किती आहे? तर बघा, भारताचे स्थान हे 67 आहे. कशामध्ये? तर ऊर्जा संक्रमण 2023 नुसार. पुढचा प्रश्न आहे, कार निर्यात देश 2023-24 नुसार सर्वाधिक कारची निर्यात करणारा देश कोणता ठरलेला आहे? तर बघा, चीन हा जो देश आहे तर हा देश 2000 कारच्या बाबतीमध्ये 2023-24 नुसार सर्वाधिक कारची निर्यात करणारा देश ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक 10, पहिल्या गोल्फ यूथ गेम्स 2024मध्ये कोणता देश पदक तालिकेत अव्वल आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, संयुक्त अरब अमिराती म्हणजेच कोणता? तर UAE. कोणता? UAE हा देश पहिल्या गोल्फ यूथ गेम्स 2024मध्ये पदक तालिकेत अव्वल स्थानावर आहे. प्रश्न क्रमांक 11, जागतिक पेन्शन इंडेक्स 2023 नुसार भारताचे स्थान कितवे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, भारताचे स्थान हे 45वे आहे जागतिक पेन्शन इंडेक्स 2023 नुसार. तर पहा, 47 देशांच्या यादीमध्ये 45वा क्रमांक हा भारताचा आहे. तर अव्वल स्थानावर पहा नेदरलँड, नंतर आहे आईसलँड आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे डेन्मार्क हा देश. प्रश्न क्रमांक 12, ऊर्जा आणि स्वच्छ हवा संशोधन केंद्राच्या अहवालानुसार 2023मध्ये भारतातील सर्वाधिक प्रदूषित शहर कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, दिल्ली हे जे शहर आहे तर हे शहर ऊर्जा आणि स्वच्छ हवा संशोधन केंद्राच्या अहवालानुसार 2023मध्ये भारतातील सर्वात दूषित शहर आहे. कोणतं? तर ते दिल्ली हे शहर. प्रश्न क्रमांक 13, ग्लोबल फायर पॉवर 2024 रँकिंगनुसार भारताचे स्थान कितवे आहे? तर बघा, भारताचे स्थान हे चौथे आहे. कशामध्ये? तर ग्लोबल फायर पॉवर 2024च्या फाईलमध्ये. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, ब्रँड पालकत्व निर्देशांक 2024नुसार कोणत्या भारतीय उद्योगपतीला भारतामध्ये अव्वल आणि जागतिक स्तरावरील दुसरे स्थान मिळालेले आहे?
तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, मुकेश अंबानींना. कोणाला? तर मुकेश अंबानींना पहा ब्रँड पालकत्व निर्देशांक 2024 या फायलीमध्ये भारतीय उद्योग कोणत्या? तर ते मुकेश अंबानी या भारतीय उद्योगपतीला भारतामध्ये अव्वल आणि जागतिक स्तरावरील दुसरे स्थान मिळालेले आहे. प्रश्न क्रमांक 15 पहा, जागतिक इनोव्हेशन निर्देशांकनुसार भारताचे स्थान कितवे आहे? तर भारताचे स्थान यामध्ये कितवे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 40वे आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये हिमबिबट्यांची संख्या सर्वाधिक जास्त ही कोणत्या राज्यामध्ये किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, भारतातील लडाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये हिमबिबट्याची संख्या ही सर्वात जास्त आहे. तर पहा, भारतामध्ये हिमबिबट्याची एकूण संख्या ही 718 आहे. तर त्यापैकी लडाख या केंद्रशासित प्रदेशामध्ये 477 इतके हिमबिबटे आढळतात. प्रश्न क्रमांक 17, फिफा निर्देशांक 2024 नुसार भारताचे स्थान किती आहे? तर बघा, फिफा निर्देशांक 2024 नुसार भारताचे स्थान हे ऑप्शन क्रमांक 4 117 आहे. तर बघा, अव्वल स्थानावर अर्जेंटिना आहे, दुसरा आहे फ्रान्स आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे लंडन. प्रश्न क्रमांक 18, टॉम टॉम ट्रॅफिक निर्देशांक रँकिंग 2023 नुसार सर्वात जास्त गर्दी असलेले शहर कोणते आहे? तर बघा, सर्वात जास्त गर्दी असलेले शहर कोणते आहे? तर ते लंडन शहर आहे. नंतर पहा, आपल्या 6 नंबरला बंगलोर हे शहर आहे आणि 7 नंबरला पुणे हे शहर आहे. पुढचा प्रश्न पहा, Q2साठी हेनली पासपोर्ट इंडेक्स 2024 नुसार भारताचे स्थान किती आहे? तर बघा, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2023 नुसार भारताचे स्थान हे 85वे आहे. तर बघा, सर्वात शक्तिशाली पासपोर्टमध्ये फ्रान्स हे 1 नंबरला आहे, जर्मनी 2 नंबरला आहे, इटली 3 नंबरला आहे, स्पेन 4 नंबरला आहे आणि 5 नंबरला आहे जपान. आणि भारताचं स्थान किती आहे? तर 85 इतकं आहे. प्रश्न क्रमांक 20 पहा, फ्रीडम इन the world 2023 इंडेक्सनुसार जगामध्ये सर्वात कमी स्वातंत्र्याचा दर्जा हा कोणत्या देशाला मिळालेला आहे? तर बघा, कोणत्या देशाला मिळालेला आहे? तर ते तिबेट या देशाला फ्रीडम इन the world 2023 इंडेक्सनुसार जगामध्ये सर्वात कमी स्वातंत्र्याचा दर्जा हा तिबेट या देशाला मिळालेला आहे.
प्रश्न क्रमांक 21, हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2023नुसार भारताचे स्थान कितवे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, आठवं आहे. कशामध्ये? तर हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2023नुसार भारताचे स्थान हे आठवे आहे. पुढचा प्रश्न पहा, मॉर्निंग कन्सल्टद्वारे सादर करण्यात आलेल्या अहवालानुसार जगातील सर्वात लोकप्रिय नेते कोण ठरलेले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक 4, मॉर्निंग कन्सल्टद्वारे सादर करण्यात आलेल्या अहवालानुसार जगातील सर्वात लोकप्रिय नेते कोण ठरलेले आहेत? तर आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक 23, जागतिक दहशतवाद निर्देशांक 2023नुसार भारताचे स्थान किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक 4, जागतिक दहशतवाद निर्देशांक 2023नुसार भारताचे स्थान हे किती आहे? तर 10वं आहे. प्रश्न क्रमांक 24, जागतिक स्पर्धात्मक निर्देशांक 2023नुसार अव्वल स्थानी कोणता देश आहे? तर अव्वल स्थानी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, डेन्मार्क हा जो देश आहे तर तो जागतिक स्पर्धात्मक निर्देशांक 2023नुसार अव्वल स्थानी ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक 25, जागतिक आनंद अहवाल 2023नुसार अव्वल स्थानावर कोणता देश आहे? तर बघा, जागतिक आनंद अहवाल 2023नुसार अव्वल स्थानावर आहे फिनलँड. कोणता देश आहे? तर फिनलँड हा अव्वल स्थानावर देश ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक 26, जागतिक लिंग अंतर अहवाल 2023नुसार भारताचे स्थान कितवे आहे? तर जागतिक लिंग अंतर अहवाल 2023नुसार भारताचे स्थान हे ऑप्शन क्रमांक 2, 127 आहे. पुढचा प्रश्न आहे, 2023 जागतिक शांतता निर्देशांकानुसार अव्वल स्थानी कोणता देश ठरलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, आईसलँड हा देश 2023 जागतिक शांतता निर्देशांकानुसार अव्वल स्थानावर ठरलेला आहे. कोणता देश आहे? तर ते आईसलँड हा देश. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपला भारत हा देश 126व्या क्रमांकावर आहे आणि शेवटच्या क्रमांकावर म्हणजेच 163व्या क्रमांकावर अफगाणिस्तान हा देश आहे. प्रश्न क्रमांक 28, जागतिक बँकेचा लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्स 2023नुसार भारताचा क्रमांक काय आहे? तर पहा, ऑप्शन क्रमांक 2, जागतिक बँकेचा लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्स 2023नुसार भारताचा क्रमांक हा ऑप्शन क्रमांक 2, 38 आहे. किती? भारताचा क्रमांक हा 38 आहे. कशामध्ये? तर ते जागतिक बँकेचा लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्स 2023मध्ये.
प्रश्न क्रमांक 29, युथ बॉक्सिंग वर्ल्ड कप 2024मध्ये भारताने पदक तालिकेत कोणते स्थान पटकावलेले आहे? तर कितवे स्थान पटकावलेले आहे? तर ते दुसरे स्थान पटकावलेले आहेत. प्रश्न क्रमांक 30, जागतिक भूनिर्देशांक 2023नुसार भारत कोणत्या स्थानी आहे? तर पहा ऑप्शन क्रमांक 3, जागतिक भूनिर्देशांक 2023नुसार भारत हा 111व्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न पहा, United Nation Trade and Development 2024च्या अहवालानुसार 2023मध्ये सेवा निर्यातीच्या क्षेत्रात भारताला जागतिक स्तरावर कोणते स्थान मिळालेले आहे? तर भारताला जागतिक स्तरावर कोणते स्थान मिळालेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा, सातवं स्थान हे United Nation Trade and Development 2024च्या अहवालानुसार 2023मध्ये सेवा निर्यातीच्या क्षेत्रामध्ये भारताला जागतिक स्तरावर सातवा स्थान मिळालेलं आहे. तर पहा टॉप 3 देश कोणकोणते आहेत? तर पहिला आहे युनायटेड स्टेट हे आहे पहिल्या क्रमांकावर, दुसरे आहे युनायटेड किंगडम आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे जर्मनी.